नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासामध्ये खाल्ली जाणारी sabudana khichdi. तुमची खिचडी जर चिकट होत असेल किंवा खायला पिठूळ होत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी 1 कप इतका साबुदाणा घेतलेला आहे, त्याचं वजनी प्रमाण 200 ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर सुरुवातीला साबुदाणा हा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साबुदाणा हा पाण्यामधून काढून घेतला की इथे तुम्ही बघू शकता साधारणतः अर्धा इंच इतकंच पाणी मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून साबुदाणा हा मऊसूत भिजला जाईल. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः 4 ते 4.5 तास इतका साबुदाणा मी भिजत ठेवला होता. तर याच स्टेपला 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात आणि दोन्ही एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही स्टेप नक्की फॉलो करा, ज्याच्यामुळे खिचडी अजिबात चिकट होणार नाही. साबुदाण्याला शेंगदाण्याचं कूट चोळून झालं की एका कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं तापलं की त्यामध्ये 2 उकडलेले बटाटे चिरून घातले आहेत, ते आपण मंद आचेवर परतून घेणार आहोत. त्यानंतर लगेच चिमूटभर मीठ घातलेलं आहे. बटाटा हा साधारणतः 1 मिनिटभर परतून झाला की इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या, त्या घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा मिनिट परतून झालं की आपण जो भिजवलेला साबुदाणा होता तो घालून घेऊयात. साबुदाणा घालून झाला की चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही चिमूटभर साखरसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवर साबुदाणा हा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा हा कंटिन्युअसली मिक्स केलेला आहे. त्यासोबतच खिचडी बनवण्यासाठी ज्याचा बेस जाड असेल असंच भांडं वापरलेलं आहे, ज्यामुळे खिचडी तळाशी लागणार नाही आणि कडक होणार नाही. त्यानंतर 2-3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा हा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यासोबतच खिचडी ही एकदम मोकळी, सळसळीत आणि मऊसूत अशी झालेली आहे.
त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. तुम्हीसुद्धा या स्टेप नक्की फॉलो करा, तुमची खिचडी ही अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट अशी खिचडी बनवून तयार होईल. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.